मित्रांनो नमस्कार. शिवसेनेच्या बाबतीतला निकाल आता सुप्रीम कोर्टामध्ये लवकरच जाहीर होत असतानाच मित्रांनो, ठाकरेंच्या गोटात मात्र इकडे आनंदाचे वातावरण सुरू झाले आहे, कारण की सुप्रीम कोर्टाचा सर्वात मोठा निकाल या बाबतीत आल्याने ठाकरेंची शिवसेना आता जल्लोषात मुंबईत गुलाल उधळते. मित्रांनो, नेमकं काय घडतंय? जर एखाद्या पक्षाने, एखाद्या चिन्हाने किंवा एखाद्या आमदार खासदाराने जर एखाद्या पक्षाला सोडचिठ्ठी दिली तर त्याला त्याच्यावरती मोठी कारवाई सुप्रीम कोर्ट करू शकते, असा निर्वाळा सध्या सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी एका केस संदर्भात कालच दिलाय. या केसने मात्र महाराष्ट्राचं चित्र पूर्णपणे पालटल्याचं आपण पाहिलंय. जर एखाद्या आमदाराने किंवा काही आमदारांच्या गटाने एखाद्या पक्षाला सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तर ते लोकशाहीला घातक आहे. गद्दारी करणं हे लोकशाहीला घातक आहे. आपण ज्या पक्षातून निवडून आला त्याच पक्षात राहणं खूप गरजेचं आहे, असं थेट थेट मत देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी काल एका खटल्यासंदर्भात आपला निकाल दिल्यामुळे महाराष्ट्राच्या निकालाला आता सर्वाधिक महत्त्व प्राप्त झालंय. जर एखाद्या आमदाराने एखादा पक्ष बदलला तर पक्षांतर्गत बंदी कायद्याअंतर्गत त्याच्यावरती 6 वर्ष निवडणूक बंदी किंवा त्यांच्या संपूर्ण गटावरती देखील निवडणूक बंदी येऊ शकते, त्यांना अपात्र केलं जाऊ शकतं. हा निकाल सध्या वेगवेगळ्या राज्यात आपण पाहत आला आहोत. तशाच प्रकारचा निकाल कर्नाटकमध्ये काल दिला गेला. आणि मित्रांनो, इकडे महाराष्ट्राच्या निकालासंदर्भातील सर्वात मोठी खुशखबर आपल्यासाठी येऊन पोहोचली. महाराष्ट्राचं राजकारण गेल्या 3 वर्षांपासून सुप्रीम कोर्ट सरन्यायाधीश किंवा केंद्रीय निवडणूक आयोग किंवा महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळाचे अध्यक्ष यांच्या भोवती फिरत आहे. जरी उद्धव ठाकरेंची सत्ता गेली तरी एकनाथ शिंदेंनी जरी मुख्यमंत्रीपद सांभाळलं तरी या 3 गोष्टींकडे महाराष्ट्राचं लक्ष गेली 3 ते 4 वर्ष राहिलंय. कारण की सत्याला न्याय अजूनपर्यंत मिळाला नसल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. सत्तेला न्याय जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही लढाई सुरू ठेवणार, असा ठाकरेंचा पहिल्यापासूनचा जो रुतबा होता तो आजही तशाच प्रकारचा आहे. आणि सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी गेल्या काही दिवसांपासून ईडीला ज्या प्रकारे झापलं त्याचा निकाल, त्यानंतर गद्दारी करणं महागात पडतं असा त्यांनी दिलेला निकाल आणि अशा वेगवेगळ्या स्वतःच्या टिप्पण्यावरती त्यांनी केलेलं विधान, मी इथून गेल्याच्या नंतर कोणत्याही प्रकारचं पद घेणार नाही असं सरन्यायाधीशांचं विधान, या सगळ्या गोष्टीमुळे सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश आता निकाल मात्र व्यवस्थित आणि कोणत्या बाजूने देतील हे आपल्याला सांगायला नको, असं महत्वाचं स्टेटमेंट शिवसेनेच्या बाबतीत केलंय.
मित्रांनो, उद्धव ठाकरेंची शिवसेना अतिशय आत्मविश्वासाने सांगते की आता हा निकाल आमच्या बाजूने लागेल, काही नेत्यांना निवडणूक बंदी येईल, 6-6 वर्षे त्यांना अपात्रता धारण करून त्यांच्यावरती निवडणूक लढण्याची बंदी देखील येऊ शकते, निवडणुका पुन्हा देखील होऊ शकतात असं काही लोकांचं म्हणणं आहे. यावरती सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश आपल्या शिवसेनेच्या बाबतीत कोणता निकाल देतात हे आगामी काळात समजेलच. परंतु जर 40 आमदार जर त्यांनी अपात्र केले आणि जर शिवसेनेच्या बाबतीतला निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने जर लावला, त्यांना यश मिळालं किंवा त्यांनी तशा प्रकारचा जर निकाल लावला गेला तर मात्र सुप्रीम कोर्टाच्या आतापर्यंतच्या सगळ्या खटल्यांना हे एक नवीन वळण ठरेल आणि अशी कोणाची हिंमत होणार नाही की एखादा पक्ष फोडण्याची. त्या दृष्टीने काही पावलं उचलता येतील का अशा प्रकारच्या सूचना सध्या सरन्यायाधीश करत आहेत. कारण की जर अशा प्रकारे एकदा घडलं तर आगामी काळामध्ये खूप वेळा घडू शकतं असं त्यांनी स्टेटमेंट केलंय. त्यामुळे गद्दारीला रोखायचं असेल तर आमदार अपात्र होणं खूप गरजेचं असल्याचं त्यांचं सरळ सरळ म्हणणं आहे. त्यामुळे आमदार अपात्रता प्रकरण, एखाद्या पक्षाचं चिन्ह, एखाद्या पक्षाचं नाव, एखाद्या पक्षाला दिलेलं गेलेलं नाव, या सगळ्या गोष्टी गृहीत धरता त्या गटाला, संपूर्ण गटाला अपात्र करून लोकशाही वाचवण्याचा आपण हातभार लावायला पाहिजे असं त्यांना वाटतंय. त्यामुळे आगामी काळामध्ये जर असा निकाल जर ठाकरेंच्या बाजूने आला तर काही नेत्यांना निवडणूक बंदी होईल, नंतर निवडणूक देखील पुन्हा होऊ शकते. अशा सगळ्या घडामोडी होऊन 6 वर्षे बंदी आल्यानंतर त्यांचं राजकारण मात्र समाप्त होईल. परंतु उद्धव ठाकरेंच्या गटात मात्र हा मोठा जल्लोष आपण काही दिवसानंतर पाहायला मिळेल हे मात्र नक्की. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, या शिंदे गटावरती निवडणूक बंदी यायला पाहिजे का, अजित पवार गटावरती निवडणूक बंदी यायला पाहिजे का, त्यांची आमदारांना अशा प्रकारचा निकाल सहन करावा लागेल, आपणास काय वाटते, आपण प्रतिक्रिया द्या.